आज 30 ऑक्टोंबर 2025. आज ब्रह्मांड तुमच्यासाठी काय राखून ठेवत आहे? चला तर मग पाहूयात. मेष राशी. आज तुमच्या भोवती एक आध्यात्मिक लाट आहे, जी दया आणि करुणेला प्रेरणा देते. गरजूंना मदत करणे किंवा धार्मिक कार्यासाठी देणगी देणे तुमची चांगली कृत्ये आणि सकारात्मक हेतू दैवी आशीर्वाद आकर्षित करतील, ज्यामुळे तुम्हाला आव्हानांवर सहज मात करण्यास मदत होईल. उच्च मार्गदर्शनाची भावना तुम्हाला कोणत्याही कठीण परिस्थितीत आत्मविश्वास देऊ शकतात. वृषभ राशी. आज तुम्हाला भावनिकदृष्ट्या निराश वाटू शकते किंवा लपलेल्या भीतीमुळे ओझे वाटू शकते. अतिविचार केल्याने परिस्थिती बिकट होऊ शकते. गोंधळ किंवा शंका घेऊन महत्त्वाचे निर्णय घेणे टाळा. त्याऐवजी ध्यान किंवा प्रार्थनेवर तुमचे मन शांत करण्यासाठी वेळ काढा. आध्यात्मिक पद्धती शांती आणि स्पष्टता आणतील. संध्याकाळपर्यंत वडिलांच्या पाठिंब्याने आणि आशीर्वादाने तुम्ही नकारात्मकतेतून बाहेर पडाल आणि भावनिक संतुलन परत मिळवाल. मिथुन राशी. आज तुमचा दिवस आनंदाने भरलेला असेल. तुमच्या प्रियजनांमध्ये आनंद पसरवाल. घरगुती जीवन शांत असेल आणि तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत रोमॅन्टिक क्षणाचा आनंद घेऊ शकता. कौटुंबिक पाठिंबा तुम्हाला महत्त्वपूर्ण व्यवसाय घेण्यास मदत करेल. व्यवसाय मालकांना नवीन उपक्रम किंवा भागीदारासाठी संधी मिळवून देऊ शकतात, जे वाढ आणि यशाचे आश्वासन देतात. तुमचा आजचा आनंदी स्वभाव तुमच्या सभोवतालच्या लोकांना प्रेरणा देईल. कर्क राशी. आजचा दिवस तुमच्या जीवनात सकारात्मक गोष्टी आणि स्थिर प्रगती आणतो. चंद्राच्या आशीर्वादाने तुम्ही आव्हानांना संयमाने आणि हुशारीने तोंड द्याल. तुमच्या व्यावसायिक कामगिरीचे कौतुक केले जाईल आणि तुमच्या कठोर परिश्रमासाठी तुम्हाला मान्यता व प्रोत्साहन किंवा बक्षीस मिळू शकतात. कुटुंबातील आरोग्याची समस्या दूर होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे आराम भेटेल. सिंह राशी. आज मिश्र ऊर्जा तुमच्याभोवती असेल. निराशा टाळण्यासाठी इतरांकडून जास्त अपेक्षा न ठेवणे शहाणपणाचे आहे. त्याऐवजी स्वतःचा शोध आणि स्वतःचे विश्लेषण करण्यावर लक्ष केंद्रित करा. तुमची ताकद आणि मर्यादा समजून घेतल्याने तुम्हाला भविष्यातील आव्हानांना आत्मविश्वासाने तोंड देण्यास सक्षम बनवता येईल. अंतर्मनात चिंतन केल्याने तुम्हाला अर्थपूर्ण प्रगती करण्यास नवीन आत्मविश्वास तसेच मानसिक स्पष्टता मिळेल. कन्या राशी. आज तुम्ही तुमचे सध्याचे ठिकाण किंवा नोकरी बदलण्याचा विचार करू शकता, परंतु सध्या असे निर्णय पुढे ढकलणे चांगले. आज नवीन व्यवसाय गुंतवणूक करणे टाळा, कारण वेळ अनुकूल नाही. तथापि संध्याकाळपर्यंत परिस्थिती स्थिर होईल. वडीलधारी किंवा मार्गदर्शकांच्या सुज्ञ मार्गदर्शनाने तुम्ही गुंतागुंत प्रभावीपणे हाताळू शकाल आणि वैयक्तिक आणि व्यावसायिक दोन्ही बाबींमध्ये संतुलन पुन्हा संचयित करू शकाल. तूळ राशी. आज वाढ आणि ओळखीच्या संधी घेऊन येतो. तुम्ही एक लहान व्यवसाय सहज करू शकता, जो तुम्हाला फलदायी ठरेल.
तुमच्या क्षेत्रातील यश तुम्हाला प्रशंसा आणि आदर मिळवून देऊ शकतो. भावंडांकडून किंवा जवळच्या नातेवाईकांकडून सकारात्मक गोष्टी तुमच्या कानावर पडतील. नोकरी शोधणाऱ्यांना विशेषतः व्यवस्थापन भूमिकांमध्ये यश मिळण्याची शक्यता आहे. अविवाहितांना योग्य जोडीदार मिळू शकतो आणि लवकरच लग्नही होऊ शकते, ज्यामुळे वैयक्तिक जीवनात आनंदाचा क्षण सुरू होईल. वृश्चिक राशी. आज एक सकारात्मक आणि समृद्ध दिवस तुमच्यापुढे आहे. गुरूंचे आशीर्वाद तुमचा शहाणपणा आणि निर्णय क्षमतेत वाढ करतील. क्षमता निर्माण करणे किंवा कोणत्याही कठीण परिस्थितीत सहज मात करण्यास मदत करतील. कुटुंब आणि मित्र तुमच्या मार्गदर्शनाचे कौतुक करतील, तुमची प्रतिष्ठा वाढवतील. तथापि तुमच्या जोडीदाराशी किरकोळ मतभेद व घरगुती सुसंवाद बिघडू शकतात. अशा समस्या संयम आणि समजुतीने हाताळा. दानधर्म किंवा इतरांना मदत केल्याने मनाला समाधान भेटेल. धनुराशी. आजचा दिवस तुमच्या ऊर्जेमध्ये चढउतार येऊ शकतात. आरोग्याच्या चिंता तुमच्या दैनंदिन दिनचर्येवर परिणाम करू शकतात. घाईघाईने गाडी चालवणे किंवा साहसी कार्यात सहभागी होणे टाळा. तुमच्या खर्चाच्या सवयीबद्दल सावधगिरी बाळगा, कारण अतिखर्च व खरेदी तुमचे आर्थिक संतुलन बिघडू शकते. तुमची शक्ती आणि स्पष्टता पुन्हा संचयित करण्यासाठी विश्रांती तसेच सकारात्मक विचारांवर लक्ष केंद्रित करा. मकर राशी. आज तुम्हाला तुमच्या जबाबदाऱ्यांपासून मोकळी होण्याची भावना जाणवू शकते. तसेच महत्त्वाच्या नसलेल्या वस्तूंवर अनावश्यक खर्च करणे टाळा, कारण यामुळे तुमच्या सभोवतालच्या वातावरणात नकारात्मकता येऊ शकते. लपलेल्या प्रतिस्पर्धेकडे किंवा ऑफिसच्या राजकारणाकडे लक्ष द्या. काहीही स्वाक्षरी करण्यापूर्वी तुम्ही सर्व कागदपत्रे काळजीपूर्वक तपासली आहेत याची खात्री करा. शिस्त आणि जागरूकता राखल्याने तुम्हाला अडचणी टाळण्यास मदत होईल. कुंभ राशी. आज वडीलधाऱ्यांकडून आशीर्वाद, आनंद आणि आर्थिक सुधारणा आणतील. मागील एखादी गुंतवणूक तुम्हाला नफा मिळवून देऊ शकते. मागील तोटा नफ्यात बदलू शकतो. तुमची बचत वाढण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिरता मजबूत होईल. तुमच्या मुलांच्या भविष्यासाठी तुम्ही दीर्घकालीन गुंतवणुकीचा विचार देखील करू शकता. मीन राशी. आज मीन राशींच्या लोकांसाठी ज्येष्ठांचे आशीर्वाद आज तुमच्या जीवनात शांती आणि स्थिरता आणतील. तुमचा संयम आणि लक्ष तुम्हाला महत्त्वाची कामे प्रभावीपणे पूर्ण करण्यास मदत करतील. तुमच्या पालकांचे आरोग्य सुधारेल, ज्यामुळे भावनिक आराम मिळेल. वडीलधाऱ्या किंवा मार्गदर्शनांसोबत घालवलेला वेळ ज्ञान आणि प्रेरणा देईल. एखाद्या प्रभावशाली व्यक्तीला भेटल्याने तुमच्या व्यावसायिक वाढीला फायदा होऊ शकतो. वैयक्तिक जीवनात प्रेम आणि समजूतदारपणा अधिक दृढ होईल, ज्यामुळे तुमच्या नात्यात सुसंवाद आणि आनंद येईल.